श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत मी हळदी कुंकासाठी वाण कोणता घेतला होता. तर तुम्हा सर्वांचं माझ्या Housewifeshona या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग पाहूया. नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मी संक्रांतीसाठी कोणतं वाण घेतलेलं होतं. स्पेशल असा यूट्यूबवरती तुम्ही पाहिला देखील नसेल असा वाण या ठिकाणी मी खरेदी केला होता. संक्रांती वगैरे या ठिकाणी मी खरेदी केल्या, त्याचप्रमाणे या ठिकाणी मी वाण देखील खरेदी केलेला आहे. तो वाण कोणता हेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या ठिकाणी आम्ही मकर संक्रांत कशी सेलिब्रेट केली हे मी या थो थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्याचप्रमाणे वाण देखील दाखवणार आहे. या ठिकाणी सगळ्या ह्या ज्या काही स्त्रिया आहेत त्या या ठिकाणी वौसा वगैरे त्या ठिकाणी मांडत आहेत. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. आणि या ठिकाणी बघू शकता हा माझा वौसा आहे जो मी घरामध्येच मांडलेला होता. त्याची छान अशी मी पूजा वगैरे केलेली होती. याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये शेअर केलेला आहे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये आम्ही या ठिकाणी हळदी कुंकू वगैरे एकमेकांना लावलेलं, त्याचप्रमाणे आम्ही एकमेकींना ओवासलं देखील होतं. खूप छान असा मकर संक्रांतीचा सण आम्ही या ठिकाणी साजरी केला होता. एकमेकींना तिळगुळ देखील दिले होते. अशा प्रकारे आम्ही मकर संक्रांत मंदिरामध्ये जाऊन सेलिब्रेट केली. माझा ब्लाऊजची डिझाईन वगैरे तुम्ही बघू शकता, मी कशा पद्धतीने तयार झालेला आहे हे देखील तुम्ही बघा. खूप छान अशी मी तयार झाले होते. मकर संक्रांतीचा सण हा खूप आनंदात उत्साहात गेला आणि प्रत्येक स्त्रीसाठी, महिलांसाठी हा सण खूप महत्त्वाचा असतो. खूप मोठा असा हा सण असतो. या ठिकाणी आप आपल्या मकर संक्रांतीचा हा सण हा तीन दिवस चालू असतो. तो म्हणजे पहिल्या दिवशी भोगी असते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते, ज्या दिवशी आपण पुरणपोळीचा स्वयंपाक बनवत असतो. पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाकाचा व्हिडिओ डिटेलमध्ये व्यवस्थित टिप्ससहित मी अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर का तुमची प्रत्येक पोळी टम अशी फुगणारी हवी असेल तर नक्की माझ्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ पहा. त्यानंतर या ठिकाणी हळदी कुंकू झाल्यानंतर मी आणि माझ्या मुलांनी एक ट्रेंडिंग रील्सवरती या ठिकाणी व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ को तो म्युझिक म्हणजे ते गाणं कोणतं हे तुम्ही मला कॉमेंट करून सांगायचं आहे. त्यानंतर छान असे फोटो क्लिक केलेले आहेत आम्ही या ठिकाणी, इथे बघू शकता. फोटोशिवाय आपला सण अपूर्ण आहे असं मला वाटतं. तर या ठिकाणी छान छान असे मी फोटो वगैरे क्लिक केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्ही तुमची मकर संक्रांत कशी सेलिब्रेट केली हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तुमच्या इथे हळदी कुंकू वगैरे साजरे करता का तुम्ही? हळदी कुंकू साजरे करणं खूप छान असतं. मी गेल्या अकरा वर्ष मी या ठिकाणी हळदी कुंकू मी माझ्या घरी साजरे करते. या ठिकाणी मंदिरात जाऊन आल्यानंतर वौसा वगैरे घेतला आम्ही माझ्या ओट्यामध्ये. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी वौसा वगैरे घेतला, पदरामध्ये घ्यायचा असतो तो. तो वौसा ओट्यात घेतल्यानंतर आपण तुळशीला देखील त्या ठिकाणी जाऊन तो पाण्याचा विडा ठेवायचा असतो, पाया पडायचं असतं, मंदिरात जाऊन पाया पडायचं असतं. त्याचप्रमाणे जर का तुमचे मिस्टर यावेळेस असतील तर त्यांच्या पाया देखील पडायचं असतं. अशा प्रकारे हा सण साजरा केला जातो. हे सगळं झाल्यानंतर संध्याकाळी मी त्याच दिवशी लगेच हळदी कुंकू घेते, कारण सिटीमध्ये बऱ्याच बायका रोज साडी नेसत नाहीत, मग त्याच्यामुळे मी या दिवशीच हळदी कुंकू या ठिकाणी ठेवते. सगळी तयारी झाल्यानंतर, हे सर्व झाल्यानंतर मी संध्याकाळी हळदी कुंकू वगैरे ठेवलेलं होतं. आता बऱ्याचदा आपण वाण काय घेतो, स्टील वगैरे अशा पद्धतीने वाण घेतो किंवा प्लॅस्टिकचे भांडे वगैरे किंवा तुळस, पर्स या पद्धतीने आपण वाण घेतो. मग मी कोणतं वाण घेतलं तर चला बघूया आता. हे तिळाचे लाडू वगैरे तयार आहेत, तर आपलं वाण कोणतं हे तुम्हाला मी दाखवते. बघा इथे बघू शकता मी कोणतं वाण घेतलेलं आहे. खूप स्पेशल असं या ठिकाणी मी वाण आणलं होतं, गुलाबाचे फूल आणि चिनी मातीचे छोटे छोटे या अशा जार या ठिकाणी मी आणले होते, मला खूप आवडले होते. ॲक्च्युली या वाणाबद्दल मी मागच्या वर्षीच ठरवून ठेवलं होतं. माझ्या डोक्यामध्ये होतं की यावर्षी म्हणजे पुढच्या येणाऱ्या वर्षी मला हाच वाण घ्यायचा आहे आणि फायनली मी हे वाण आणलेलं आहे. स्त्रियांना अतिशय आवडलं, खूप छान होतं. याच्यामध्ये आपण मीठ, चटणी, लोणचं हे ठेवू शकतो. दिसायला अतिशय छान होते, महिलांना देखील खूप आवडलं. अशा पद्धतीने मी माझं या ठिकाणी हळदी कुंकू साजरं केलं. छान असं जेवण बघू शकता तुम्ही, पोळीचं पुरणपोळीचं या ठिकाणी मी केलं होतं. अतिशय चवीला छान, रुचकर, स्वादिष्ट असं झालं होतं. त्याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, नक्की जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, Housewifeshona या चॅनलला. तर चला तर मग भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.